नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
वाघूर्डे तालुका पन्हाळा येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी चंदाबाई बंडा शिखरे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच अमोल नवलव हे होते. उपसरपंच पदासाठी चंदाबाई शिखरे यांचा एकमेव अर्ज आला. त्यांचे नाव सविता केसरकर सदस्या आणि त्यांचे नाव सुचवले. सरपंच अमोल नवलव यांनी त्यास अनुमोदन दिले. यावेळी भाषणात कृष्णात बंडा शिखरे, माजी तालुका अध्यक्ष युवासेना, यांनी भाषणामध्ये सांगितले की ग्रामपंचायत पारदर्शकता कारभार करतील. गावातील प्रलंबित प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. शाळेपासून मेन रस्त्याचे काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहू. शाळेचे बांधकाम लवकरच पूर्ण करण्यात येईल. तसेच रस्ते, पाणी, लाईट, पाणंद गाडीवाट अतिक्रमण करू, अतिक्रमण मुक्त करू. गावातील लोकांनी संधी दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे त्यांनी आभार मानले. याप्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी उत्तर द्या बक्षीस घ्या या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद. आमचा संपर्क 9404018707, 7620907359.